Thackeray Sindhudurg दौऱ्यावर आहेत. नारायण राणेंच्या प्रचारार्थ राज ठाकरेंची कणकवलीमध्ये सभा होणार आहे. Raj Thackeray Sindhudurg दौऱ्यावर आहेत. नारायण राणे यांच्या प्रचारार्थ Raj Thackeray यांची सभा ही आयोजित करण्यात आलेली आहे. कणकवलीमध्ये ही सभा होणार आहे. Raj Thackeray आता आपल्या सभेतून कोणावर निशाणा साधणार याकडे आता सर्वांचं लक्ष असेल. Raj Thackeray यांच्याकडून भाजपाला, मोदींना पाठिंबा दर्शवण्यात आला आहे. त्यानंतर आता Raj Thackeray यांची कणकवलीमध्ये पहिलीच सभा होणार आहे. भाजपाच्या पाठिंब्यासाठी ही सभा होतीये. नारायण राणे यांच्या प्रचारार्थ ही सभा होणार आहे. कणकवलीमध्ये या सभेचं आयोजन करण्यात आलंय. नारायण राणे यांच्या प्रचारार्थ Raj Thackeray मैदानात उतरलेत, Sindhudurg दौऱ्यावर आहेत. कणकवलीमध्ये त्यांच्या सभेचं आयोजन करण्यात आलंय. तर Raj Thackeray आपल्या सभेमध्ये कोणावर निशाणा साधणार, काय बोलणार याकडे आता सर्वांचं लक्ष असेल. नारायण राणे यांच्या प्रचारार्थ कणकवलीमध्ये सभेचं आयोजन करण्यात आलेलं आहे. या सभेसाठी Raj Thackeray येणार आहेत. Raj Thackeray Sindhudurg दौऱ्यावर आहेत. कणकवलीमध्ये सभेचं आयोजन त्यांचं करण्यात आलेलं आहे. भाजपाला Raj Thackeray यांनी पाठिंबा दर्शवलेला आहे. त्यांची पहिलीच सभा या ठिकाणी होते. या सभेचं आयोजन आता करण्यात आलेलं आहे. कणकवलीमध्ये या सभेचं आयोजन करण्यात आलेलं आहे. नारायण राणे यांच्या प्रचारार्थ Raj Thackeray मैदानात उतरले, Sindhudurg दौऱ्यावर आले आहेत. कणकवलीमध्ये त्यांच्या सभेचं आयोजन करण्यात आलंय. लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर अनेक घडामोडी या राजकीय वर्तुळात घडताना आपण पाहतोय. Raj Thackeray यांच्याकडून मोदींना आणि भाजपाला, महायुतीला पाठिंबा हा दर्शवण्यात आल्यानंतर Raj Thackeray यांची पहिल्यांदाच कणकवलीमध्ये सभा ही होणार आहे. नारायण राणे यांच्या प्रचारार्थ ही सभा आयोजित करण्यात आलेली आहे. कणकवलीमध्ये या सभेचं आयोजन करण्यात आलंय.